डिग्री कंप्लीट झाल्यानंतर मात्र मला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं होतं. मी घरी सांगू शकत नव्हतो, कारण वडिलांचा एवढा दबदबा होता की वडील घरात असले की मी बाहेर असायचो, वडील बाहेर असले आले की मी घरात जायचो.
<laughs>
एवढं भीती त्यांची, आदरयुक्त भीती माझ्या डोळ्यात होती. आणि मी हा विचार करत होतो की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास पुण्यात करायचा आणि इथंच प्रॅक्टिस करायचं. ह्या गोष्टीमुळं मी पुण्यात आलो. मी काय करायचो, दुपारचं सकाळचं क्लास वगैरे करून अभ्यास करायचो आणि संध्याकाळच्या टाईमला प्रॅक्टिस करायचो. या सिल्वर मेडलमुळं भारताला 40 वर्षानंतर पॅराऑलिम्पिकमध्ये मेडल मिळाले. जो दुष्काळ आहे तो आपल्या मेडलमुळे संपला आहे. हात सरळ केला की हाड बाहेर यायचं. आणि ते हाड आत घालवण्यासाठी मग आम्ही देशी उपाय केला त्याला. ते बांबूच्या काठ्या आणि ते सुतळी वगैरे त्याने एकदम बांधून ठेवलं जातं.
काठ्या त्या लावून, हां.
मग त्याच्यामुळं रक्तप्रवाह बंद झाला हाताचा आणि 48 तास हा असाच होता. तो फुगून नासून पूर्ण सडून गेला. वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि एशियनला गोल्ड मेडल मिळाल्यामुळं मला स्वतःला पण एक विश्वास होता की आपल्याला या ठिकाणी मेडल नक्की मिळू शकतं. त्यावेळेस जेवढे इंडियातले प्लेअर आहेत ते सगळे मला हे म्हणायचे, अरे तेरा कॉम्पिटिटर देखा क्या, इतना बडा, अरे वो दैत्य है. म्हणजे असे त्याच्यावर कमेंट करायचे की एवढा मोठा, आणि तो पूर्ण पॅरा ऑलिम्पिक सर्कलमधला, पूर्ण पॅरा ऑलिम्पिक कम्युनिटीमधला जे प्लेयर्स आणि बाकीचे ऑफिशियल्स सगळ्यातला सगळ्यात उंच प्लेअर आहे. तर आम्ही अफजल खानाचे लय फाडल्यात, त्यामुळे आम्हाला काय त्याच्या उंचीचा ह्याचा काय त्रास नाही झाला कधी.
बरोबर.